नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी अतिशय मोठी व दिलासादायक अशी अपडेट राज्य शासनाच्या माध्यमातून आली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप पीक विमा योजनेच्या अंतर्गत राज्य शासनाचा जो हिस्सा आहे किंवा हप्ता आहे, या हप्त्याच्या वितरणासाठी राज्य शासनाने एक GR काढून मान्यता दिली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील महत्त्वाचा असा GR दिनांक 9 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्या माध्यमातून राज्यात 1 रुपयात सर्वसमावेशक अशी पीक विमा राबविली जात असताना ज्या 9 पीक विमा कंपनीच्या माध्यमातून ही pik vima yojana राबविली, त्या 9 पीक विमा कंपन्यांना हा 1028 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये 132 कोटी 90 लाख रुपयाचा निधी हा पीक विमा कंपन्यांकडून राज्य शासनाला परत येणे बाकी होते. त्यामुळे ह्या 1028 कोटी रुपयामधून वळती करून आता 886 कोटी 7 लाख रुपयाची रक्कम या 9 पीक विमा कंपन्यांना देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या माहितीनुसार खरीप 2024 मधील राज्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झालेल्या स्थितीनुसार वाटप करणे बाकी आहे. त्यामुळे हा उपलब्ध झालेला निधी वापर करण्यात येऊन ज्या ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा क्लेम मंजूर झालेला आहे किंवा बाकी आहे, त्या शेतकऱ्यांच्या मंजूर पीक विम्याचे वितरण ह्या महिन्यामध्येच या निधीमधून केले जाणार आहे. मित्रांनो, 2 दिवसापूर्वीच रब्बी pik vima 2024 साठी 207 कोटी रुपयाचा निधी शासनाकडून वितरित करण्यात आलेला आहे आणि आता रब्बी 2024 खरीप 2024 साठी हा 1028 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचे वितरण केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पीक विम्याच्या संदर्भातील महत्त्वाचं व शेतकऱ्यांना दिलासादायक असं अपडेट होतं. ही माहिती नक्की आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.